नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर Law of attraction चे खूप व्हिडिओ शेअर केलेले आहेत, खूप टेक्निक्स शेअर केलेले आहेत. मला खात्री आहे तुम्ही तुमचा गोलचा विचार काहीतरी केला आहे, त्यासाठी तुम्ही ॲफर्मेशन्स करता आहात, व्हिज्युअलायझेशन करता आहात, बाकीचे पण खूप टेक्निक केलेले आहेत. 5x55 असेल, 369 असेल, वॉटर टेक्निक असेल, खूप सगळे टेक्निक्स आपण तुम्ही काय काय त्यातलं काहीतरी तुम्हाला आवडते ते टेक्निक पण करत असाल. पण हे असं जेव्हा आपण ठरवतो Law of attraction जाणीवपूर्वक वापरायचं, टेक्निक्स करतो आणि त्याच्यावर काम करायला घेतो, तर बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याला सुरुवातीला तो उत्साह असतो की आता हे होईल आणि कसं छान आनंद वगैरे, पण हळूहळू जसा वेळ जायला लागतो ना आणि ते झालं नाही तर आपल्याला सारखं मनात शंका यायला लागते, काळजी वाटायला लागते, निराश वाटायला लागतं किंवा ज्याला म्हणतो आपण की Manifestation अँझायटी येते. तर आज या व्हिडिओमध्ये मी अशा चार गोष्टी तुमच्यावर शेअर करणार आहे. जर या तुम्हाला वाटत असल्या तर असं समजा की तुम्हाला ती Manifestation अँझायटी झालेली आहे. त्या गोष्टींबरोबर हेही शेअर करणार आहे की त्याबरोबर काय करायला पाहिजे. तर आता हे बघा की जर तुम्हाला ते काही टेक्निक करताना, गोलचा विचार करताना आनंद होत नसेल, म्हणजे सारखं काळजी आणि हे भावना जास्त असेल, तर समजा की तुम्हाला अँझायटी आहे आणि बघा काय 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 गोष्टी होऊ शकतात त्या. आता पहिली गोष्ट आहे की तुम्हाला Manifestation अँझायटी झालं की काय होतं, आणि ती आहे की आपण सारखं ह्या गोष्टीची काळजी, चिंता करतो, काळजी करतो की ही माझी जे स्वप्न आहे ते वेळेत होणार नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला काय असतं, आपण जेव्हा हे गोल ठरवतो, हे करतो, तेव्हा आपल्या मनात आपण एक टाइम टेबल देतो त्याला की असं असं हां या तारखेच्या आधी हे दिसायला पाहिजे असं. पण युनिव्हर्सचं, ब्रह्मांडाचं आपलं स्वतःचं एक टायमिंग असतं, तर त्याच्या आधी ती गोष्ट आपल्याला येत नाही. आपण जरा टेक्निक केलं आणि सारखं म्हणत बसतो की ही ह्या तारखेच्या आधी मिळायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, तर मग ह्या गोष्टीचाच आपण जास्त स्ट्रेस आणि काळजी वाटायला लागते की त्या जसं आता फक्त 4च दिवस राहिले, एकच महिना राहिला, असं जेव्हा आपण सारखा विचार करायला लागतो तेव्हा बघा तुमचं व्हायब्रेशन, तो आनंद की ते झालेला आहे हा येणं शक्य नाहीये. कारण त्याच्याऐवजी तुम्ही सारखं काळजी आणि ते डेडलाईन, आपण एखादी गोष्टीची डेडलाईन असते ना तेव्हा कसं आपल्याला अँझायटी वाटते तसं वाटायला लागतं. सो युनिव्हर्सला कळलेलं आहे तुम्हाला काय पाहिजे आहे, युनिव्हर्स ते एका दिवसात देऊ शकतं किंवा काही दिवस लागू शकतात युनिव्हर्सला सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी घडवून आणायला. सो ते युनिव्हर्सला आपण तेवढा वेळ द्यायला पाहिजे. आपण जर का सारखं त्याला एवढ्या वेळेच्या आधी हे दिसायलाच पाहिजे होतं असं म्हणायला लागलो तर ते त्याचा आपल्या ह्याचा आनंदावर परिणाम होतो, आपला विश्वास कमी व्हायला लागतो की हे होणार आहे असं. कारण बऱ्याच वेळेला कधी कधी आज सुरुवातीला काहीच दिसत नाही आणि एक दिवशी एकदम Manifestation होतं. सो म्हणून असं विचार हे करताना हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण ती तर काळजी करत नाहीये ना की ही डेडलाईन आलेली आहे आणि अजून झालेलं नाहीये. सो ह्या आपल्या दृष्टीनं ते या दिवशीच व्हायला पाहिजे किंवा इथेच व्हायला पाहिजे, ह्याचा विचार करताना ती अँझायटी जास्त येऊ शकते. सो विश्वास ब्रह्मांडावर असणे फार गरजेचं आहे या बाबतीत. पेशन्स असणे आणि विश्वास असणे की करतंय आणि मगच ती भावना येऊ शकते की हे झालेलं आहे. आणि एकदा बघा तुम्ही जेव्हा तुम्हाला ती भावना येते ना की हे झालेलंच आहे, फिलिंग is the secret, आपण नेव्हिल गॉडर्ड यांचे पण किती टेक्निक बघितलेले आहेत, तर ते फिलिंग is the secret, त्या फिलिंगमध्ये आला की ते झालंच आहे, मग आपली ती डेडलाईन मनातनं जाते. सो जोपर्यंत तुम्हाला ती येत नाही तर असं समजा की तुम्ही ते अजून भावनेत आलेला नाहीये. जर का तुम्ही सारखं आज होईल का उद्या होईल का या विचारात आहे, खात्री आहे का तुम्हाला की ते झालेलं आहे, ह्याचा हे विचार करायला पाहिजे. तर दुसरी गोष्ट की ज्याची लोकांना खूप अँझायटी होते ती म्हणजे की अँझायटी झाली असं समजायचं MANIFESTATION, की जे तुम्ही खूप अट्टहास करता आनंदी राहण्याचा. कारण Law of attraction मध्ये असं होतं की आपण म्हणतो की जे आपण व्हायब्रेशन ब्रह्मांडाकडे देतो तेच आपल्याला परत येतं. आणि मग एखादा जरी नकारात्मक विचार आला, आता ती नकारात्मक विचार येत असतात, असं कोणीच नाही की ज्याला कधीच काही नकारात्मक विचार येत नाही. कितीही Law of attraction expert असले, कोच असले, कोणी असले तरी वेळोवेळी मध्ये मध्ये आयुष्यात काय काय गोष्टी घडत असतात त्याला आपण रिॲक्ट करत असतो, नकारात्मक विचार येणार. पण बऱ्याच वेळेला काय होतं, अशी जेव्हा आपल्याला एक मनात बसतं की नाही सारखाच पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, सारखं सकारात्मकता आहे, आणि मग आपण नकारात्मक विचार आला ना तरी जसं खोटं त्याच्यावर खोटा आपण सकारात्मकतेचा किंवा आनंदी असण्याचा आव आणायचा प्रयत्न करतो किंवा स्वतःला फोर्स करतो की आनंदीच राहायला पाहिजे, मला नकारात्मकता अजिबात आलीच नाही पाहिजे, रागच नाही आला पाहिजे, चिंताच नाही वाटली पाहिजे, असं निराश नाही झालं असं. सो आधी एकतर आपल्याला ही गोष्ट एक्सेप्ट करायला लागते की ह्या गोष्टी वेळोवेळी मध्ये मध्ये होणार आहेत. त्यातनं बाहेर येण्यासाठी कधी कधी तर त्या गोलच्या संबंधी नसतात, वेगळ्याच गोष्टींसाठी असतात. चॅनलवर खूप व्हिडिओ केलेले आहेत की नकारात्मक विचारांशी कसं डील करायचं, व्हायब्रेशन कसं वाढायचं. आत्ताच नुकताच एक व्हिडिओ केला बघा हॅपीनेस इक्वेशन मधला, की आपण त्यात गोष्टी शेअर केलेल्या आहेत की तुमचं आनंद कसा वाढवायचा. कारण आपण म्हणतो की आनंद आधी वाढवायचा, चांगलं काम करायचं आणि मग आपल्याला ते यश मिळतं. सो आनंद वाढवण्यासाठी आपल्या गोलच्या संबंधी कामं नाही, त्याच्यात वेगळ्याच गोष्टी दिलेल्या आहेत. सो तसं काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करायचा जास्त आनंदी राहण्यासाठी, कारण युनिव्हर्सला आपलं व्हायब्रेशन कळतं, आपण युनिव्हर्सला फसवू शकत नाही. कितीही मी अगदी खोटं हसण्याचा, खोटं चांगलं, म्हणजे आपण कदाचित जवळच्या व्यक्तींना फसवू शकू, आपण कधी कधी स्वतःला फसवतो की आनंदी ते खोटं हे वागून, पण युनिव्हर्स व्हायब्रेशन आपलं ते असतं ते खालीच असतं किती आपण खोटे आव आणला तरी. म्हणून हे लक्षात घ्यायचं की आपल्याला असं वाटतंय, एक्नॉलेज करायचं तेव्हाच अर्ध बरं वाटतं. आणि त्याच्यानंतर आपण दुसऱ्या गोष्टीचा अवलंब करायला सुरू करायचं की ज्याच्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह वाटेल की एवढं जे अट्टहास तो आनंदी, कारण अट्टहास जितका आपण करू ना आनंदी होण्याचा तितकं ऍक्च्युली आपण स्वतःवर चिडायला लागतो. आपल्याला स्वतःचा असं म्हणतो की एवढं पण मला जमत नाहीये आणि आनंदी राहायसारखी एक छोटी गोष्ट आहे पण मी करू शकत नाही. सो अजून आपण बघा हे सगळ्या विचारांनी नकारात्मकता वाढणार आहे. सो म्हणून असं सारखं फोर्स स्वतःला आनंदी राहायचं करायचं नाही, कारण हे खूप लोक करतात. सो ह्या झाली दुसरी की तुम्हाला manifestation अँझायटी होती असं समजायचं. आता तिसरी गोष्ट जी आहे की आपले जे नकारात्मक विचार आहेत जे काही येतात ते खरे होतील अशी सारखी भीती वाटणे, हे पण एक manifestation अँझायटीचं लक्षण आहे. आणि हे खूप वेळेला होतं की असं वाटतं की आपण तर सगळं Law of attraction माहिती आपल्याला की नाही नकारात्मक विचार आला पाहिजे, पण आपल्याला तरी येतो आहे, मग आता आपण पॅनिक करायला लागतो की आता काय होणार. आणि काय होतं बघा, आपण 17 सेकंडचं टेक्निक केलेलं आहे की एक 17 सेकंदाचा नकारात्मक विचार दुसऱ्या 17 सेकंदाच्या त्या नकारात्मक विचाराला खेचून आणतो. मग आपण ह्यासाठीच नकारात्मक व्हायला लागतो की आपल्याला आता नकारात्मक विचार आलेला आहे, आता हे काही खरं नाही, कसं होणार, मॅनिफेस्ट होणार नाही, किंवा आता माझ्या आयुष्यात निगेटिव्ह गोष्ट होणार, असं आपण जेव्हा म्हणायला लागतो हा अजून आपण निगेटिव्ह नकारात्मकतेत जातो. सो म्हणून पहिल्यांदा हे विचार करायचा की युनिव्हर्सला आपली भावना कळते, आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे त्यामागचा उद्देश आधी युनिव्हर्स लक्षात घेतं. आणि नकारात्मक म्हणजे एक विचार आला तर काही असं इन्स्टंट manifestation नसतं की आज आत्ता त्या क्षणी मला नकारात्मक आला विचार की लगेच माझ्या आयुष्यात नकारात्मक होणार आहे. ॲक्च्युली आपण जेव्हा हे सारखं असं विचार करतो की नकारात्मक आलं की नकारात्मक होतं वगैरे, तेव्हा आपण ती नकारात्मकता वाढवून ती नकारात्मक गोष्ट खेचून आणतो. सो असं हे दोन्हीकडनं काम करतं ना, जितकं सकारात्मक वाटतं तितकं सकारात्मक गोष्टी होतात. सो म्हणून पहिल्यांदा नकारात्मक विचार आला की अजिबात घाबरून जायचं नाही, आधी ते एक्नॉलेज करायचं की नकारात्मक वाटतं आहे, खूप सारे टेक्निक दिलेले आहेत आणि हा विश्वास ठेवायचा की युनिव्हर्स is a म्हणजे युनिव्हर्स हॅज my back किंवा युनिव्हर्स हा एक फ्रेंडली युनिव्हर्स आहे. आपल्या काही असं एक हे नाही आहे की एका आणि दोन्हीकडनं होतं बघा हे की आपण असं म्हणतो इन्स्टंट manifestation म्हणजे अगदी आत्ता विचार आला आणि लगेच manifestation असं विचारा क्षणी नाही होत, ते मुद्दाम थोडासा युनिव्हर्सनी पण तो डिले ठेवलेला आहे. सो असा विचार करायचा की एवढं काही म्हणजे एक विचार आला की उलटं म्हणायचं, एक विचार आला म्हणजे काही लगेच होणार नाहीये. माझे म्हणजे 99% विचार जर का पॉझिटिव्ह असले आणि 1% निगेटिव्ह झाला तरी बिघडत नाही, 50%च्या वर पॉझिटिव्ह असले तर तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह होणार आहे, म्हणजे जास्त जे विचार असेल ते मॅनिफेस्ट होतं. सो एक निगेटिव्ह विचार, जास्त निगेटिव्ह विचार ह्या भावनेनी अजून खेचून आणू नका. त्यातनं लवकरात लवकर तो एक्नॉलेज करा की निगेटिव्ह विचार आलेला आहे पण ठीक आहे, युनिव्हर्सला माहिती आहे माझ्या मनात काय आहे, मी कशासाठी हे मागते आहे, त्याचा मागचा माझा आनंद काय आहे, उद्देश काय आहे, हे सगळं असा थोडासा विचार केला की तो कमी होते ती निगेटिव्हिटी. आणि चौथी गोष्ट आहे जी खूप लोकांच्या मनात असते, खूप लोकांचे कमेंट येतात, यावरनं व्हिडिओज पण केलेले आहेत. चौथी गोष्ट समजायची की तुम्हाला manifestation अँझायटी होती आहे जेव्हा तुम्ही सारखं हा विचार करता की आजूबाजूची लोकं खूप नकारात्मक आहेत आणि त्यांचा नकारात्मक व्हायब्रेशनचा माझ्यावर परिणाम होतो आहे आणि म्हणून मला माझं manifestation होणार नाही.
ही पण एक प्रकारची अँक्झायटी आहे आणि ही खूप कॉमन आहे. आता तुम्ही Law of attraction विश्वास ठेवत असेल, तुम्हाला काही त्याचे मिळाले असेल रिझल्ट, त्यामुळे तुमचा विश्वास आहे. पण हा काही सगळ्यांचा विश्वास असतो असं नाही, म्हणजे आणि विश्वास असायला पाहिजे असंही नाहीये. तुम्ही ते जाणीवपूर्वक वापरायचा प्रयत्न करता आहे. इतर लोकांचा घरी विश्वास नसतो म्हणून ते कदाचित बोलतात की तुम्ही काय करताय वेड्यासारखं, काय चाललंय, असं काय होत नाही, असं कोणाला काही विजन बोर्ड करून काय होतं का, हा त्यांचा विचारांचा प्रश्न आहे. पण लोकांना अशी भीती वाटते की ह्या नकारात्मकतेचा त्यांच्यावर परिणाम होतो आहे, तर असं नाहीये. तुमच्या विचारांचा तुमच्या आयुष्यावर सगळ्यात जास्त परिणाम होतो आणि हे प्रत्येकाला लागू होतं. तुम्ही देखील कुणाचा नकारात्मक किंवा सकारात्मक हे करू शकत नाही जोपर्यंत त्यांची इच्छा नसते. आणि तुमच्या बाबतीत सुद्धा तुमचा विचार, तुम्ही कसं रिॲक्ट करता, कसं रिस्पॉन्ड करता, तुम्ही काय विचार करता तुमच्या गोलबद्दल, हाच सगळ्यात महत्त्वाचा आहे MANIFESTATIONसाठी. इतर लोकांचं तुमच्याबद्दल मत, तुम्ही करत असलेल्या टेक्निकबद्दलचं मत किंवा एकूणच नकारात्मकतेचा तुमच्यावर परिणाम होत नाही जितका तुमचा पॉझिटिव्हिटीचा लोकांवर होतो. सो डॉमिनंट व्हायब्रेशन हे नेहमी चांगलं व्हायब्रेशन ते जास्त असतं. सो ह्याचा परिणाम कधी होतो सांगते. बऱ्याच वेळेला इतर लोक नकारात्मक असेल आणि तुम्ही हा विचार केला की आता ह्यांच्या नकारात्मकतेचा माझ्यावर परिणाम होणार आहे, हा नकारात्मक विचाराचा तुमच्यावर परिणाम होतो, त्यांच्या नकारात्मकतेचा नाही. सो तुम्ही तुमचं व्हायब्रेशन कसं वाढवता येईल, आपण खूप टेक्निक केलेले आहेत, आनंदी कसं राहायचं बघितलेलं आहे, इतरांचा आपल्यावरचा इन्फ्लुएन्स कसा कमी करायचा, म्हणजे मी ते या 5 प्रकारच्या लोकांना हे अवॉइड करा वगैरे असे सगळे व्हिडिओ केलेले आहेत. ते एकतर त्यांच्यापासून लांब राहता येईल तर लांब राहायचं, त्यांना त्यांच्याशी वाद घालायचे नाही, त्यांना आपल्या गोलबद्दल सांगायचं नाही जर का त्यांचा विश्वास नसला. सो अशा खूप टेक्निक्स आहेत की ज्याच्यामुळे त्यांच्या आपण हे कमी करू शकतो आपल्यातला नकारात्मक संवाद. पण सगळ्यात मुख्य हे याचा अगदी ठाम विश्वास तुमचा पाहिजे की माझ्या व्हायब्रेशन हे माझ्यावर अवलंबून आहे, इतरांच्या निगेटिव्हिटीचा माझ्यावर तोपर्यंत परिणाम होणार नाही जोपर्यंत मी त्यांच्याबद्दल निगेटिव्ह विचार, मी त्यांच्या विचाराबद्दल नकारात्मक विचार करत नाही. सो हे सगळं सवयीने होतं, यातल्या कुठल्याच गोष्ट इन्स्टंट होणार नाही आहेत म्हणजे. पण एक लक्षात घेणं या प्रवासामध्ये जर का तो आनंदच हरवला, आपल्याला काय मॅनिफेस्ट करायचं आहे, काय गोल आहे, आणि ह्या 4 लक्षणं आपल्याला दिसायला लागली तर आपल्याला थोडं सतर्क व्हायची गरज आहे की आणि हे म्हणजे कारण मग काय होतं बऱ्याच वेळेला मग टेक्निक आपण मग असा अजून राग येतो की टेक्निक तर करतोय पण काही घडत नाहीये, अजून टेक्निक करू का, असं सगळ्या गोष्टी जेव्हा जर तुमच्या मनात येत असतील आपल्या गोलबद्दल तर मग हे लक्षात घ्या की ही 4 कारणं असू शकतात आणि त्यातनं कसं बाहेर यायचं हे पण सांगितलंच आहे. पटतंय का बघा, आवडलं तर लाईक करा, म्हणजे ज्यांना उपयोग होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, का म्हणजे मग तुम्ही या प्रवासामधलं तुमचं काही मिस होणार नाही. आणि असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. Thank you, नमस्कार.